Welcome to Flavorful Life with Sonakshi. आज मी घेऊन आले आहे एकदम हेल्दी आणि ताजेतवाने करणारे Herbal Tea Recipe. तर यासाठी आपण 1 कप पाणी घेऊयात, यामध्ये ॲड करूयात काही आल्याचे तुकडे. त्यानंतर आपण यामध्ये ॲड करूयात तुळशीची पानं. साधारण 3 ते 4 तुळशीची पानं मी इथे वापरलेली आहेत. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. त्यानंतर आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे लिंबाचा रस. साधारण मी इथे अर्धा लिंबाचा रस यामध्ये ॲड करते आहे. आणि स्वीटनेससाठी आपण यामध्ये ॲड करूयात 1 चमचा मध. मध ॲड करून झाल्यानंतर हे छान एक उकळी येईपर्यंत आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपली हर्बल टी रेडी झालेली आहे. या हर्बल टीमुळे इम्युनिटी तर वाढतेच, पण पचन सुधारते, शरीर डिटॉक्स करायला खूप मदत होते. ही टी आपल्याला अगदी ताजंतवानं आणि रिलॅक्स करायला खूप मदत करते. तर नक्की ही हर्बल टी ट्राय करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच रेसिपीसाठी पाहत रहा Flavorful Life with Sonakshi. Love you, take care.